नमस्कार मित्रांनो, नव्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा विषय थोडा आगळा वेगळा आहे. आनंदी संसार. हा हा आनंदी संसार. तांब्या पितळेच्या पुरातन दुर्मिळ भांड्यांचे प्रदर्शन यावर आजचा विषय आहे. आजच्या व्हिडिओचा विषय तांब्या पितळेच्या पुरातन भांड्यांच्या प्रदर्शनाविषयी आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग बघूया काय आहे आनंदी संसार. 80च्या दशकात लोप पावलेल्या, आमच्या पिढीने वापरलेल्या, पाहिलेल्या व आजकाल दुर्मिळ झालेल्या तांब्या पितळेच्या भांड्यांचे अनोखे प्रदर्शन माननीय श्री गिरीशजी पोटफोडे यांनी उभारले आहे. तेही कायमस्वरूपी. कसबा पेठेत एका छोट्याशा जागेत उभारलेल्या या प्रदर्शनात एकदा का तुम्ही प्रवेश केला की एका वेगळ्याच जगात गेल्याचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. साधारणपणे 70च्या आधी ज्यांचा जन्म झाला आहे त्या बहुतेक सर्वांनी या प्रकारची तांब्या पितळेची भांडी स्वतः वापरलेली आहेतच. तांब्या पितळेची भांडी कधी कालबाह्य झाली आणि त्यांची जागा ॲल्युमिनियम आणि स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांनी घेतली हे कळलेच नाही. त्यामुळे ही दुर्मिळ झालेली तांब्या पितळेची भांडी त्यांचा अमूल्य ठेवा जपण्याचे तेवढेच अमूल्य कार्य माननीय गिरीशजी पोटफोडे आणि त्यांच्या पत्नी गिरिजा यांनी करून दाखवले आहे. एक मोठाच अमूल्य ठेवा आपल्या सर्वांसाठी उपलब्ध करून दिला आहे. त्याबद्दल त्यांचे जेवढे आभार मानावे तेवढे थोडेच आहे. तांब्या पितळेच्या भांड्यातील स्वयंपाक रुचकर तर असतोच, पण आरोग्यदायी पण असतो, हे आता सिद्ध झाले आहे. हा संस्कृतीचा, परंपरेचा वारसा जपण्याचे मोठे कार्य ते करता आहेत. तांब्या पितळेच्या अनेक वस्तू ज्या पाहायलाही मिळणार नाहीत त्या त्यांच्या संग्रहात आहेत आणि ते जपण्याचे अतिशय अवघड काम माननीय गिरीशजी पोटफोडे हे करत आहेत. आत्ताच्या नवीन पिढीला सहज उपलब्ध करून देत आहेत. स्वतः गिरीशजी त्वष्टा कासार समाज संस्थेशी निगडीत असल्याने ते समाजकार्यात तर अग्रेसर आहेतच, पण त्यांच्या इतरही छंद जोपासण्याच्या वृत्तीने त्यांना हे प्रदर्शन उभारण्यास भाग पाडले आहे. गिरीशजी स्वतः टाटा मोटर्समधून टाटा मोटर्सचे कर्मचारी म्हणून निवृत्त झाले आहेत. कोविडच्या साथीच्या वेळी घरी असताना त्यांना व त्यांच्या पत्नींना हे सुचले. त्यानंतर त्यांनी हे तांब्या पितळेच्या दुर्मिळ भांड्यांचे प्रदर्शन उभारायचे ठरवले आणि ते साकारले. कोविडमध्ये तांब्या पितळेच्या भांड्यांचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झाले.
त्यामुळे त्यांनी ठरवले की एकतर प्रदर्शन उभारायचेच आणि त्यांचे जे व्यावसायिक आहेत तांब्या पितळेची भांडी बनवणारे, त्यांना त्यांच्या गिऱ्हाईकापर्यंत पोचवायचे आणि ते काम ते मोठ्या हिरिरीने करतात. आम्हालाही त्यांनी काही वस्तू घेण्यासाठी तांब्या पितळेची भांडी मिळणाऱ्या व्यावसायिकाकडे तत्काळ घेऊन गेले. त्यांच्या आजी स्वर्गीय आनंदीबाई यांनी हौशीने जमवलेल्या या सगळ्या संसार उपयोगी वस्तू गिरीशजीकडे होत्याच. शिवाय अनेक लोकांच्या सहकार्यातून अनेक वस्तू जमवून हे कायमस्वरूपी प्रदर्शन उभारले आहे. त्यांच्या आजीचा हा सगळा संसार असल्याने त्यांनी या संग्रहालयाला आनंदी संसार असेच नाव दिले आहे. ते तेवढेच समर्पकही वाटते. सर्व तांब्या पितळेच्या वस्तू त्यांना विशेष प्रकारचे कोटिंग पॉलिश करून ते कायमस्वरूपी झळाळत राहतील याचीही काळजी त्यांनी घेतलेली आहे. विविध प्रकारची भांडी जसे की पाण्याचे जग, घंगाळे, बंब, शोभेच्या वस्तू, किचन्स, पिकदानी, सुरई, हंडा, कळशा, समया, निरांजने, नंदादीप, पराती, वेगवेगळ्या प्रकारचे डबे, अनेक प्रकारचे हत्यारे, स्टोव, देवदेवतांच्या मूर्ती, पदके, अडकित्ते, कंदील, सिसमाच्या 3 वर्षे जुना देव्हारा, वॉलपीस, किसनी, चमचे, पळ्या, डाव, तीर्थपात्र, फोटो फ्रेम्स, पंखा, गणपती, दत्तमूर्ती, गाड्या, कासव, बदक, पान सुपारीचे डबे, सैनिक, हत्ती, घोडे, उंट, बैलगाडी, संपूर्ण भातुकली, वारीचा प्रसंग, विळी, इडली, आप्पेपात्र, कलश, अनेक मुखवटे, वजन काटा, चहाची किटली, पिंप अशा एक ना अनेक वस्तूंचे सुंदर असे प्रदर्शन गिरीश भाऊने उभारले आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून त्याची थोडीशी माहिती मी आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. माझी तर आपणा सर्वांना विनंती राहील की आपण स्वतः आपल्या घरातील नवीन पिढीला घेऊन वेळ काढून एकदा तरी या प्रदर्शनाला भेट द्यावी. त्याशिवाय नक्की काय आहे तेथे हे तुम्हाला कळणार नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून एक छोटीशी झलक दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. गिरीश भाऊंसारखी एक हरहुन्नरी व्यक्ती स्वतःची पदरमोड करून हे सगळे साकारले आहे आणि सांभाळतही आहेत. बघायला गेलेसी मोठ्या हौशेने ते सगळे दाखवतात. माझा छंद आहे म्हणून जरी सांगत असतील तरी मोठ्या प्रमाणात त्यांनी पैसे त्यावर खर्च केलेले आहेत. निस्वार्थी भावनेने सगळं त्यांनी उभारलं आहे.
आपण भांडी घेण्याचे बोललो की लगेच उत्पादक आणि गिराईक यांच्यामधला दुवा बनून सरळ सरळ उत्पादकापर्यंत घेऊन जातात. एक सरळ साधा निस्वार्थी, आजकालच्या जगात तांब्या पितळेच्या भांड्यांप्रमाणेच दुर्मिळ असा माणसाचे दर्शनही ते घडवतात. प्रदर्शन जेवढे मनाला भावून जाते तेवढेच किंबहुना त्याहून कितीतरी अधिक गिरीश भाऊ मनात घर करून जातात. टाटा मोटर्समधून रिटायर होऊन स्वतःचा वेळ कसा सत्करणी लावता येईल, समाजकारणी लावता येईल, याचे एक उत्कृष्ट उदाहरण म्हणजे स्वतः गिरीशजी आहेत. या अमूल्य योगदानाबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत आणि त्यांच्या भावी कार्यासाठी खूप शुभेच्छा आहेत. याचा योग घडवून आणल्याबद्दल टाटा मोटर्स एम्प्लॉईज युनियनचे लीडर माननीय श्री विलास सपकाळ व तात्या हेंगरे यांचेही खूप खूप आभार. जाता जाता आपणा सर्वांना एक आव्हान करतो, आपल्याकडे आपल्या कुणाकडे अशा प्रकारची दुर्मिळ भांडी उपलब्ध असल्यास त्या अडगळीत पडण्यापेक्षा गिरीशजीकडे सोपवल्या तर त्याचे ते योग्य ते संगोपन करतील. त्यामुळे अशा वस्तू ज्यांच्याकडे आहेत त्यांनी त्यांच्याशी संपर्क करून त्यांच्यापर्यंत पोहोचवाव्यात. त्यांची स्वतःची सुद्धा तशी इच्छा आहे. काही काही वस्तू अजून त्याच्यात नाही आहेत त्या संग्रहात, असे त्यांना खंत वाटते. तर अशा वस्तू कुणाकडे असतील, कुठलीही वस्तू असू देत, त्यांना संपर्क करून त्यांना त्या दाखवा आणि त्यांच्याकडं पोच करा, त्याचं ते योग्य संगोपन करतील. त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहेच, त्यांच्याशी जरूर संपर्क करावा. कोणाला स्वयंपाकाकरता काही तांब्या पितळेची भांडी आवश्यक असतील तर त्याकरताही गिरीशजींचा आणि त्यांचे जे उत्पादक बंधू आहेत त्यांचाही नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण कोणालाही काही हवं असल्यास जरूर संपर्क करावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि मित्रांनो वेळ काढा आणि एकदा तांबटाळी कसबा पेठ येथील या कायमस्वरूपी प्रदर्शनाला भेट द्या. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये.
हा नाही, म्हणजे तेच म्हणतोय मी.
जेवणाच्या गोष्टी
हा.
हा जेवायला सुद्धा
बापरे.
हा पाट पण शिसमचा आहे. हे पूर्वीच्या काळी असे पाटाला हे असायचे का फुलं बिलं असं.
हो.
हे बघा किती छान आहे. हा टूल बॉक्स आहे. आपण आपले टूल्स, घरगुती सगळे टूल्स असतात बघ.
हा.